हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मी आहे अबोली आणि आली आहे तुमच्या भेटीला पुन्हा एकदा. I know खूप उशीर झालेला आहे, जवळजवळ नऊ दहा दिवसांनी मी हा ब्लॉग तुमच्याशी शेअर करते आहे तुमच्यासोबत. तर मागचा जो काही मी vlog टाकला होता आठ दहा दिवसांपूर्वी, तिथूनच हा vlog कंटिन्यू आहे. त्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की मम्मीने माझ्यासाठी पंजाबवरून छान असा ड्रेस आणला होता आणि त्याला मी व्यवस्थित अरेंज करून, कारण त्याची डिझाईन अशी वेगवेगळी होती, तर ही मिररची मिरर वर्क आहे ते मध्ये घेऊन फ्लॉवरचं आहे जे साईडला मी घेतलेलं आहे आणि ड्रेस शिवायला सुरुवात केलेली आहे. त्यासोबतच मी आणखीही काही गोष्टी शेअर केलेल्या आहेत या ब्लॉगमध्ये तुमच्याशी, जे की मी मागच्या ब्लॉगपासूनच कंटिन्यू केलेल्या आहेत. जी साडी तुम्हाला दाखवली होती मी एका इन्स्टा पेजवरून घेतली होती, तीही मी मिशोवरून मागवली, सेम मला तशीच मिळाली आणि ती अगदी छान आहे, तर ते मी तुमच्याशी शेअर करते.
आणि मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये दाखवलं होतं की मी एक इन्स्टा पेजवरून साडी मागवली होती, तर त्यानंतर मला ती मीशोवर सुद्धा मिळाली आणि इन्स्टा पेजपेक्षा आणखी कमी रेटमध्ये ती मिळालेली आहे. तर ही पहा, या कलरमध्ये ती घेतलेली आहे मी. म्हणजे ही मम्मीसाठी घेतली, कॉफी कलर म्हणू शकता किंवा असा वांगी कलर आहे, असा बैंगनी कलर. तर ही खूप सुंदर आलेली आहे, ही तुम्ही पाहू शकता. याला अशी लेस आहे, मस्त अशी लेस. ब्लाऊज यामध्ये दिलेला आहे, प्लेन आहे ब्लाऊज. आणि इकडे ही साडी. मम्मी गोरी आहे, तिला हा कलर खूप सुंदर दिसणार आहे, उठून दिसणार आहे. मस्त. तर ही साडी आली तेव्हा मी खूप खुश होती. तो आधीचा कलर मला अजिबात आवडलेला नाहीये, तर तो मी रिटर्न केला. आता बघू, यायला हवा होपफुली चांगला कलर जो मला हवा तो. आणि मी त्या साडीसाठी, या नाही बट त्या माझ्या साडीसाठी मी आधीच इकडेच मागून ठेवलं होतं एक पार्सल. ब्लाऊज मागवला होता चिकनकारीमधला किंवा त्या कपड्यामधला, आणि फुग्यांची अशी बाही मस्तपैकी. हा पॅटर्न आहे ब्लाऊजचा, मस्तपैकी फुग्यांचे हात आणि असं बे म्हणजे काय म्हणता याला, ब्रॉड अशी पट्टी आहे पुढे आणि पुढून बटन्स आहेत, आतमध्ये हुक आहेत, पण तिकडे शोला त्यांनी बटन्स दिलेले आहेत. प्रिन्स कटमध्ये पॅटर्न आहे आणि असं आहे बघा, असं कापड आहे या प्रकारे. मागचा गळा थोडासा छोटा आहे बट मला चालून जाईल, वाटलं मोठा करावा तर नंतर बघेल मी. आणि हा पॅटर्न मला खूप आवडला. तर या ब्लाऊजची आणि या साडीची लिंक हवी असेल तर नक्की मी तुम्हाला देईल, कारण खूप सुंदर आहे. मीशोवर छान भेटली मला, कमी पैशांमध्ये सुद्धा मिळाली, म्हणजे अर्ध्या पैशांमध्ये मिळाली. इन्स्टा पेजवर मला ती महाग गेली आणि ते रिफंड नव्हते करत, त्याच्यामुळे आता बघू कलर वगैरे बदलून दिला तर तर याची लिंक मी तुम्हाला देऊ शकते, तुम्हाला हवी असेल तर नक्की सांगा. आणि अशी होती ही. म्हणजे काही मम्मीने आणलेलं पंजाबवरून ते शॉपिंग ठेवलं होतं तिने आमच्यासाठी, तर ते ड्रेस वगैरे आणि मी काही केलेलं इकडच्यासाठी शॉपिंग, असं काही होतं.
आम्ही इकडे खोपोलीला आलो होतो तेव्हा मम्मीने आधीच आंबे पिकत घातले होते. तो लॉट तर संपला सगळा. आता पुन्हा मग तो संपत संपत आल्यानंतर पुन्हा एकदा तिने आंबे आणले होते आणि ते पिकण्यासाठी असे या पाल्यामध्ये का म्हणजे काय म्हणतात त्याला, त्या गवतामध्ये, सुकलेल्या गवतामध्ये ठेवून दिले होते बॉक्समध्ये. तर आता तेही पिकलेले आहेत. तर तिचं ते चाललेलं आहे सॉर्टिंग वगैरे करणं आणि आता आम्ही हे पण आंबे खाणार.
सो गाईज, तुम्हाला तर माहिती आहे मी मम्मीचा ड्रेस शिवलेला आहे छानपैकी आणि शिवण क्लास पण आत्ता झालेला आहे. पाच वाजता गेल्या आहेत मुली आणि आमच्याकडं आणखी एक मुलगी क्लासला आलेली आहे आणि तिने पहिल्याच दिवशी खूप प्रोग्रेस दाखवलेली आहे. तिला मस्तपैकी मशीन चालवता आलेली आहे, ती टिपासुद्धा मारतीये, छान शिलाई करते आणि छोटंसं पॉकेटसुद्धा शिवलेलं आहे. तर ती कलाकार आहे. धीन तनन तनन धूम तनन तनन धीन तनन तनन. स्वराली अवघड अवघड अवघड.
Don't disturb me.
तर परंपरेनुसार तिने सुद्धा शिवणकामाचा काय म्हणतात ध्यास घेतलेला आहे. माझी आजी शिवायची, शिवणकाम करायची, त्यानंतर मम्मी, त्यानंतर मी आणि फायनली फायनली माझी मुलगी सुद्धा शिवणकाम शिकलेली आहे. ॲटलिस्ट टिपा मारायला शिकली आत्ताशी. तर प्राऊड ऑफ you. But यामध्ये जास्त पडायचं नाही. No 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 no. कशी वाटली आमची शिवणकाम क शिवण क्लास शिकायला आलेली मुलगी? पहिल्याच दिवशी तिला एवढी प्रोग्रेस आहे. बघा, हे पॉकेट दिसतंय तुम्हाला, ते तिने शिवलंय. शिलाई पण एकदम सरळ, म्हणजे वाकड्या तिकडे शिलाई पण नाही मारत आहे. वा वा वा, गुड गुड गुड. बट तरीही मी सांगेल की नाही पडायचं यामध्ये, कारण शिवणकाम आम्ही एवढं केलेलं आहे पिढ्यान पिढ्या, त्याच्यामुळे नाही पडायचं. हां, पण गरज म्हणून शिकून ठेवायचं. ती मला कालपासून म्हणते मम्मी मला मशीन शिकव. म्हटलं ठीक आहे शिकवणार. काल नाही का बोलली तू? मग मी काय उगाच शिकवलं असतं का तुला? पण म्हटलं बिझनेस म्हणून नाही, म्हणजे आता तर नाहीच, पण एक हौस असते ना माणसाला करायची. मग स्वतःचं शि म्हणजे स्वतःचं कापड फाटलं तर निदान पटकन एक टीप मारता यावी, एवढं तर आपल्याला प्रत्येक गोष्ट आलीच पाहिजे. म्हणजे प्रत्येक क्षेत्रातली छोटी छोटी गोष्ट किंवा थोड्या थोड्या बेसिक गोष्टीचं नॉलेज आपल्याला असायलाच हवं. घरामध्ये एवढ्या मशीन आहेत, मला येतात, तर तिलाही येणारच ऑब्व्हियसली. तर तिने आता तेही काम शिकलेले आहे. Good good good. तू आता काय चेरीला ड्रेस शिवते का? मग
बो
चेरीला ड्रेस ना शिवत, काय शिवते बो? आणि तिकडे माझी पॅकिंग चालू आहे, माझ्या बॅग्स भरून झालं आहे, माझी, स्वराची आणि ही खाऊची बॅग.
आणि इकडे आता माझा जो ड्रेस आहे मी तुम्हाला दाखवला येलो कलरचा, तर त्याचा टॉप शिवून झालेला आहे आणि त्याचं सलवार कटिंग माझं चालू आहे. सो खूप विचार विनिमय करून मम्मीशी काय कोणत्या प्रकारची सलवार शिवावी, तर सेमी पटियाला मी इकडे कटिंग करते आणि छानपैकी त्याचं आता मी शिवणकाम डन करणार आहे, म्हणजे मला तो ड्रेस नंतर तिकडे गेल्यावर घालता येईल. रात्रीचे वाजलेत बारा वाजून दहा मिनटं झालेत. मम्मी इकडं झोपली आणि ही मुलगी काय करते बघा. चोर, what are you doing? चहा बनवते, चहा. म्हणजे आम्ही झोपलो तर नव्हतोच, बट असा सहज विषय काढला तर लगेच पळाली ती चहा बनवायला. मला म्हणते तुम्ही पण बनवायचे ना, मला पण बनवायचं.
उकळायला
म्हणजे आम्ही आमच्या लहानपणी बनवायचो तसं. जास्त गोड नको करू आता, ते बघ साखर खाते रात्रीची, काय बोलायचं.
चहा पावडर.
चालू द्या.
स्ट्रेट कर, स्ट्रेट.
अरे अरे कवर खूप.
खुशी दाखव खुशी.